नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील Lakshmichya Pavlani ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली आहे. दरम्यान या मालिकेमध्ये अभिनेत्री ईशा केसकर आणि अक्षर कोठारी यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. अद्वैत आणि कला ही जोडी प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेत आहे. दरम्यान या मालिकेतील कला म्हणजेच अभिनेत्री ईशा केसकर ही आता खऱ्या आयुष्यामध्ये लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे आणि याबाबतचा खुलासा ईशाच्या होणाऱ्या नवऱ्याने केला आहे. मित्रांनो, अभिनेत्री ईशा केसकर आणि अभिनेता ऋषी सक्सेना हे दोघेही एकमेकांच्या प्रेमात आहेत. दोघेही मागील 5 वर्षांपासून लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहत आहेत आणि आता या दोघांनी त्यांच्या लग्नाबाबत मोठा खुलासा केला आहे. हे दोघे लवकरच लग्न करणार असल्याच्या बातम्या समोर येत आहेत आणि यावर ईशाचा होणारा नवरा ऋषी याने देखील आता प्रतिक्रिया दिली आहे. लग्न कधी करणार असे त्याला विचारण्यात आले तेव्हा तो म्हणाला की ईशा आणि मी लवकरच लग्न करणार आहोत, पण कधी आणि कुठे हे अजून ठरलेलं नाही, पण आम्ही लग्न करणार आहोत हे मात्र नक्की आहे. त्यामुळे आता ऋषीने ईशा आणि त्याच्या लग्नाबाबतची प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे चाहते देखील आता या जोडीच्या लग्नाची वाट पाहत आहेत. तर तुम्हाला ईशा आणि ऋषीची जोडी कशी वाटते कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.